Maharashtra चा अर्थसंकल्प दोन दिवसापूर्वी जाहीर झाला. सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा करणारे Ajit pawar त्यांनी हा अर्थसंकल्प जाहीर केलेला आहे. म्हणजे Maharashtra चा बजेट कोण करतंय? जो Maharashtra च्या तिजोरीवर डल्ला मारतोय तो माणूस Maharashtra चा बजेट जाहीर करतोय. म्हणजे Maharashtra चा दुर्दैव बघा. त्या बजेटमध्ये लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये करतो असं म्हणाले होते Ajit pawar, Devendra fadanvis आणि Eknath shinde. त्या अर्थसंकल्पामध्ये त्या लाडक्या बहिणीचं नावही नाही आणि काही नाही. पैसे तर वाढवायचं लांबची गोष्ट आहे. म्हणजे निवडणुका अगोदर दोन तीन महिन्याच्या अगोदर या लोकांनी Maharashtra तील Maharashtra तील माता भगिनीच्या अकाउंटवर पंधराशे रुपये टाकले, सरसकट पंधराशे रुपये टाकले. आणि निवडणूक झाल्यानंतर ते मतं घेतली लाडक्या बहिणींची, मतं घेऊन सत्तेवर बसले लोक, Eknath shinde, Ajit pawar आणि Devendra fadanvis. आणि निवडणुकीच्या अगोदर त्यांनी असं आश्वासन दिलं होतं Maharashtra तील महिलांना की आम्ही पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये करू, एकवीसशे रुपये दरमहा दिले जातील या Maharashtra तील माता भगिनींना. असं कोण म्हणालं? Devendra fadanvis, Ajit pawar, Eknath shinde या तिघांनीही असं म्हटलं होतं. परंतु अर्थसंकल्प जाहीर झाला आणि लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये तर झाले नाहीत नाही, परंतु पाच लाख महिलांना अपात्र त्यांनी केलेला आहे. पाच लाख महिलांना. आता त्यांची भाषा बदललेली आहे या लोकांची. तो रामदास कदम तर म्हणतो की अशा लाडक्या बहिणी योजना आम्ही बंद करणार आहोत, दुसऱ्या नवीन योजना चालू करता येतील. म्हणजे ही नालायक माणसं निवडणुकीपुरतं जनतेला दिशाभूल करणार, निवडणूक झाल्यानंतर त्यांचा रंगरूप दाखवणार. ही अशी दळबदरी राज्यकर्ते जर या Maharashtra मध्ये बसले असतील तर Maharashtra ला आता काय, या Maharashtra चा बिहार होणार लवकर, हे आज मी सांगू शकतो तुम्हाला. ज्यावेळेस Uddhav thackeray या Maharashtra चे मुख्यमंत्री झाले, नव्वद दिवसाच्या आत, तीन महिन्याच्या आत शेतकऱ्यांना त्यांनी कर्जमाफी दिली, कर्जमुक्त केलं त्या शेतकऱ्यांना. परंतु Devendra fadanvis मुख्यमंत्री झाल्यापासून आज तागायत अर्थसंकल्प जाहीर झाला असून सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही. या बजेटमध्येही शेतकऱ्यांचं काही नाव नाही, गाव नाही, काही नाही. या Maharashtra तील शेतकरी रोज मरतोय, आत्महत्या करतोय.
याचं काही देणं घेणं नाही या लोकांना. शेतकरी जगला काय मेला काय याचं काही देणं घेणं या लोकांना राहिलेलं नाही. फक्त सत्तेचा मलिदा खायचं काम हे लोक करत आहेत. हे असला भिकारचोट अर्थसंकल्प या लोकांनी जाहीर केला दोन दिवसापूर्वी. तुम्हाला लाज कशी वाटत नाही रे या लोकांना मला सांगायचंय. तुम्हाला लाज लज्जा शरम कुठे ठेवला तुम्ही? Maharashtra तील शेतकऱ्यांचं तुम्हाला काय पडलेलं नाही, लाडक्या बहिणींचं पडलेलं नाही. अरे ज्या उद्धव साहेब ठाकरे यांनी शिवभोजन थाळी सुरू केली होती ती शिवभोजन थाळी सुद्धा तुम्ही बंद करण्याच्या आता सध्या तुम्ही निर्णय घेतलेला आहे. त्या शिवभोजन थाळीचं काय नाव नाही, काय नाही, त्याला कुठलं बजेट जाहीर केलेलं आहे तेही नाही. जे शिवभोजन थाळी जे रोज दोन लाख लोक गोरगरीब लोक त्या शिवभोजन थाळीवर आपलं पोट भरत होते ते सुद्धा बंद करण्याचा या इराद्यामध्ये हे बसलेले राज्यकर्ते आहेत. आणि अशा लोकांमुळे हा Maharashtra एक दिवस बर्बाद होणार आहे. हे असलं भिकारचोट अर्थसंकल्प मांडला, लोक ओरडतील म्हणून दुसरा एक मुद्दा त्यांनी काढला, त्या नित्या राणेला धरून. नित्या राणेनं मधनच हिंदू मुसलमान मुद्दा काढलेला आहे कारण नसताना. अमुक अमुक ठिकाणात तुम्ही मटण घ्या, तमुक तमुक ठिकाणात तुम्ही मटण घ्या. अरे तू मटणाचं दुकान टाक, तू कोंबड्या काप, तुझ्याकडे आम्ही येऊ कोंबड्या घ्यायला, मटण घ्यायला. अगोदर तुझ्यापासून सुरुवात कर दीडफुट्या. माणसाने कुठं जा जावे आणि कुठं न जावे हा त्यांचा निर्णय आहे. आणि म्हणे शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये मुसलमानच नव्हते, हा नवीनच शोध त्या दीडफुट्याने लावलेला आहे. म्हणजे हा दीडफुट्या नवीन इतिहासकार झालेला आहे. हा दीडफुट्या नवीन इतिहासकार झालेला आहे असं म्हणायचं आहे का? म्हणजे भाजपनं सोडलेलं हे पिल्लू आहे का? अगोदर आर एस एस ला शिव्या देणारी ही अवलाद, भाजपला शिव्या देणारी ही अवलाद, आर एस एस ला हाफचड्ड्यावाले म्हणून हिनवणारे ही अवलाद आता आर एस एस ची भाषा बोलायला लागलाय. म्हणजे आर एस एस कडून याला स्क्रिप्ट येते आणि तो वाचून दाखवतो का? असा एक प्रकार सध्या घडत आहे या नित्या राणेच्या माध्यमातून. नित्या राणे, तुझा अभ्यास जरी कमी असला तर तुला मी वाचून दाखवतो की शिवाजी महाराज हे सर्व जाती धर्माला घेऊन त्यांनी स्वराज्याची निर्मिती केली, हिंदवी स्वराज्य त्यांनी निर्माण केलं आणि त्यांच्या स्वराज्यामध्ये सुद्धा मुसलमान होते. आणि तुला इतिहास जर तुझा माहित नसेल, तू शाळा शिकलेला नसेल, अनपट गवार असेल, तुझ्या बापाने तुला शाळेत पाठवलं नसेल तर मी वाचून दाखवतो. सिद्धी हिलाल घोड दळातील सेनापती होता, सिद्धी वावा घोड दळातील सर सरदार होता, सिद्धी इब्राहिम शिवाजी महाराजांचा अंगरक्षक होता, नूर खान बेग स्वराज्याचा पहिला सरनोबत होता, मदारी मेहतर महाराजांचा विश्वासू सेवक होता, काजी हैदर महाराजांचा वकील होता, इब्राहिम खान आरमारातील अधिकारी होता, दौलत खान आरमार प्रमुख होता, इब्राहिम खान तोफखाना प्रमुख, असे विविध पदावर शिवाजी महाराजांनी मुसलमानांची नेमणूक केली होती. आणि शिवाजी महाराजांचा लढा हा मुसलमान विरोधात नव्हता असं तो म्हणतो की शिवाजी महाराजांचा लढा लढा हा मुसलमानांच्या विरोधात होता, तर तसं नाही. शिवाजी महाराजांचा लढा हा स्वराज्यावर जो चालून येईल तो हिंदू असेल अगर मुसलमान असेल त्यांच्या विरोधात शिवाजी महाराजांचा लढा होता. म्हणून दीड फुटा अगोदर इतिहास वाच. तुझी शाळा मला वाटते तू शाळेत सुद्धा जात नसेल, त्यामुळे तुझी ही हालत सध्या झालेली आहे. उठसूट उगा उद्धव साहेबांवर बोल बोलायचं, शिवसेनेवर बोलायचं, हिंदू मुसलमान वाद वाढवायचा. अरे देशभक्त मुसलमान आमच्या बरोबर आहेत हे तुला आता टोचतंय. या Maharashtra तील देशभक्त मुसलमान आता शिवसेनेच्या बाजूने आहे, उद्धव साहेबांच्या बाजूने भक्कम आहे, म्हणून तुला आता का तुझ्या तळपायाच्या मस्तकात चाललेल्या आहे. पण दीड फुट्या तुला जर तुझ्या जर दम असेल जा पाकिस्तानमध्ये, जा तालिबानमध्ये, संपव पाकिस्तान, संपव तालिबान. तुझ्या जर दम असेल ना दीड फुट्या, उडून टाक पाकिस्तान. पण इथल्या देशभक्त मुसलमानांच्या विरोधात कशाला जातो? जे हिंदू मुसलमान आजपर्यंत भाई भाई म्हणून राहत होते, आज तू त्यांच्या विरोधात बोलतोय म्हणजे तुला विनाकारण या देशामध्ये जातीय रंग आणायचा आहे कारण नसताना. अरे तुझा पक्ष सत्तेवर आहे, तुझा बाप तिकडे दिल्लीमध्ये सत्तेवर आहे, तरी या देशातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात, या देशातील हिंदूंना नोकरी मिळत नाही, या या देशातील हिंदू सध्या काय परिस्थिती चालली आहे हिंदूंची, सुशक्तित बेरोजगार वाढलेला आहे, हिंदूंना नोकऱ्या नाहीत, तरी सुद्धा तू भडवेगिरी करतो, हिंदू मुसलमान वाद लावण्याचा प्रयत्न करतो. अरे नालायका, तुझ्यासारखी ही लोक जर मंत्रिमंडळामध्ये असतील तर या Maharashtra चं भलं नाही, Maharashtra भिकारी होण्याच्या मार्गावर आहे. आणि एक ना एक दिवस हिंदू मुसलमान वाद करून तू तुझी राजकीय पोळी भाजून घेशील, पण या देश या Maharashtra तील गोरगरीब हिंदू मरतील, गोरगरीब मुसलमान मरतील, त्याचं काय? म्हणून दीड फुट्या जरा चांगले संस्कार तुझ्या डोक्यात घाल. दीड फुट्या तुझी लायकी ना रे, दीड फुट्या तुझी लायकी नाही. तू कसला हिंदू रे? नमाज पडत असताना तुझे फोटो आहेत, नमाज पडत असताना दीड फुट्या कबरीवर जाऊन मस्तक टेकवणारी अवलाद तू. तू हिंदूच्या भाषा करणार, हिंदुत्वाच्या भाषा करणार, इफ्तार पार्टीमध्ये जाऊन मुसलमान बरोबर मुसलमानांच्या बरोबर जाऊन पार्ट्या करणार तू, आणि त्याच मुसलमानांना शिव्या देणार.
नमाज पडत असताना तुझे फोटो व्हायरल झालेले आहेत दीड फुट्या, आणि तू आता हिंदू हिंदुत्वाच्या गोष्टी शिकवतो. मग अगोदर तू मुसलमान होता, आता हिंदू झाला का? कन्व्हर्ट झाला का तू हिंदू मध्ये? अगोदर मुसलमान होता तू, आता हिंदू झाला का? म्हणून या देशामधल्या हिंदू मुसलमानमध्ये वाद लावायचा प्रयत्न करू नको. तुझे बाप तुला स्क्रिप्ट देतात, तू वाचून दाखवतो. पण येणाऱ्या काळामध्ये जी काय या Maharashtra चं नुकसान होणार आहे, या Maharashtra मध्ये दंगली घडणार आहेत तुझ्यामुळं, ते कोण भरू भरून काढणार? आणि तुमच्यासारखी अवलाद या सत्तेत बसलेली आहे. अरे जरा चांगले संस्कार या Maharashtra ला द्यायचं शिका. तुमचा बाप उद्धव बाळासाहेब ठाकरे लक्षात ठेवा, बापाच्या विरोधात जायचं बंद करा. उठसूट Uddhav thackeray, संजय राऊत. म्हणून ही असली माणसं या सत्तेत बसलेली आहेत. Devandra fadanvis मला वाटलं चांगला माणूस असेल, काहीतरी Maharashtra ला चांगले दिवस येतील वाटलं होतं. एक सु-, सुशिक्षित माणूस मुख्यमंत्री झालाय, काय तर बदल होईल वाटत होतं. परंतु जर ही हा माणूस जर असल्या माणसांना पुढे करून हिंदू मुसलमान वाद करत असेल, अजित पवारांना घेऊन Maharashtra ची राखरांगोळी करत असेल, लाडक्या बहिणींना पैसे दिले जात नाहीत, कर्जमाफी दिली जात नाही, कुठलेही नियोजन नाही, काय हे सरकार काय कामाचं आहे? एकमेकामध्ये त्यांचं वर्चस्व चालू आहे एकनाथ शिंदेचं आणि त्या फडणवीसचं. Eknath shinde आता स्वतंत्र ल-, निवडणूक लढवण्याच्या निर्णयामध्ये आहे. याची माणसं फोड, त्याची माणसं फोड, याचे माझे आमदार फोड, त्यांच्या त्यांच्यामध्ये आता एक प्रकारे वाद चालू आहे, तू मोठा का मी मोठा. येणाऱ्या काळामध्ये हे दोघंच एकमेकाचे भांडण करणार आणि संपणार. पण आमची Shivsena खंबीर आहे. या Maharashtra त साठी जर चांगले दिवस आणायचे असतील तर Maharashtra तील जनतेला माझं एक आवाहन आहे की तुम्ही उद्धव साहेब ठाकरे यांच्या पाठीमागं आहात, तसंच पुढेही भक्कम उभे राहा. येणारा काळ हा चांगला आहे. ज्यावेळेस या Maharashtra चे मुख्यमंत्री उद्धव साहेब येतील त्यावेळेस या Maharashtra तील शेतकऱ्यांना न्याय दिला जाईल, माता भगिनींना न्याय दिला जाईल आणि सर्व घटकांना न्याय दिला जाईल खऱ्या अर्थाने. जय Maharashtra.